नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड, कारण ईश्वरी आज काहीतरी परत घोळ घालणार आहे. तर इकडे सुरुवातीला बघूया, राकेश म्हणतोय बघितलात ना आत्या, तुमच्या भाचीला मी सुखरूप परत घेऊन आलोय. आणि मग आत्या म्हणतात हो. मग राकेश म्हणतो तुम्ही विनंती केली होती म्हटल्यावर कर्तव्यच होतं. तर राकेश म्हणतात खूप खूप thanks तुमचे. आणि तू ग म्हणून ईश्वरीकडे बघतात. तर ईश्वरी म्हणते अगं मला एकही रिक्षा मिळत नव्हती, त्यामुळे एक बदमाश ना माझा मागे लागला होता एक बदमाश रिक्षावाला, असं म्हणून जे काही घडलेलं असतं ते सांगते. ईश्वरी म्हणते बरं झालं राकेशजी वेळेवर तिथे आले. तर आत्या म्हणते हो, पण ते काय दरवेळी येणार नाहीयेत तुझ्या मदतीला, आणि ही संकट ओढवून घ्यायची सवय बंद करा. आणि झोपायला पाठवते दोघींना. आणि आत्यासुद्धा हो, ईश्वरीसुद्धा हो असं म्हणते, राकेशकडे बघून हसते आणि जाते. तर आत्या राकेशला सुद्धा thanks म्हणते आणि झोपायला जा म्हणून सांगते, खूप उशीर झाला जा. तर आत्या निघून गेल्यानंतर राकेश बघा इथे मनातल्या मनात कसा विचार करतोय आणि काय काय बोलतोय ते. झोपा म्हणते ही, पण माझी इंदोरी जिलबी माझी झाल्याशिवाय मला शांत झोप लागणारच नाही आता मला, असं म्हणतो राकेश मनातल्या मनात. आणि म्हणते हा आज मनात आणलं असतं तर काही करू शकलो असतो मी तिचं, असं पुढे म्हणतो. पण नाही, आजचा डाव वेगळाच होता, तिला माझ्या प्रेमात पागल झालेलं बघायचंय मला, असं म्हणतोय तो. तसा गेम खेळीन की लवकरच ही आपण माझ्या मिठीत, असं इथे म्हणतो. आणि मग त्याला आठवतं आजचा गेम तर सॉलिड झाला आहे आपला गेम, असं म्हणतो. आणि त्याला जे फ्लॅशबॅक दाखवलाय बरं का प्रेक्षकांनो, त्या मी जे सांगतोय ते सगळं बोलायचं हे ते रिक्षावाल्याला राकेशच सांगतो बरं का, पैसे देतो ईश्वरीशी तसं बोलायला, म्हणजे कसा डाव केलाय बघा. आणि मग जमेल ना, तर रिक्षावाला म्हणतोय असे पैसे मिळणार असेल तर वाटेल ते करू आपण असं, आणि तो रिक्षावाला पुढे म्हणतो आणि निघ असं म्हणून राकेशला सांगतो. आणि मग पुढे राकेश स्वतःच म्हणतो की राकेशची भूमिका संपली आत्तापर्यंतची, असं सगळं. आणि आता राजेशचा मुखवटा लावायला हवा आपल्या अंजलीचा प्रेमळ आणि एकपत्नी व्रता नवरा, असं म्हणून राकेश तिथनं निघून जातो. तर राकेश निघून गेला आणि आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली. अर्णव ऑफिसमध्ये काम करतोय. ईश्वरी येते आणि विचारते सर आत येऊ, गुड मॉर्निंग सर. आणि मग चुकून ना अर्णव इथे गुड मॉर्निंग म्हणतो आणि ईश्वरी अशी की नाही बघत राहते, चक्क हा मला गुड मॉर्निंग म्हणाला असं म्हणत, आणि खुश होते ईश्वरी सुद्धा. ईश्वरी पुढे विचारते सर बोलावलं काही काम होतं का? तर अर्णव तिच्याकडे काहीच बोलत नाही, बघत नाही. म्हणून ईश्वरी पुन्हा हाक मारते सर म्हणून, आठवत नाहीये का काम असं, आणि विचारते बरं का, नाही म्हणजे तुम्ही बोलावलात म्हणून मला वाटलं की काहीतरी जरुरी. तर अर्णव तिला खुण्यानेच गप्प बस म्हणून सांगतो, असं एक असं बोलून म्हणजे एक बोट करून गप्प बसायला लावतो. तर ईश्वरी गप्प कसली बसते, ती म्हणते सर मला वाटलं की तुम्ही, पण अर्णव म्हणतो गप्पा बसशील का असं इथे विचारतो परत तिला. पण ईश्वरी असं विचार करते आणि परत बोलायला चालू करते अहो पण, आणि मग अर्णव खुणेनं असं की नाही तोंड बंद कर असं म्हणून सांगतो. ईश्वरी काय गप्प बसायचं नाव घेत नाही. आता गप्प बस सांगितले तर गप्प बसावं ना, नाही हिचं चालूच आहे काय ना काहीतरी विचारायचं. ती पुढे म्हणते सर काही काम नव्हतं तर तुम्ही का बोलवलं मला?
आणि अर्णव शेवटी बोलायला चालू करतो, काल प्रेझेंटेशनमध्ये असं तुटक तुटक बोलतो बरं का, जे काही झालं असं म्हणतो. आणि मग ईश्वरी स्वतःच्याच विचारात जाते आणि म्हणते म्हणजे भडकूचंद मला thank you म्हणायचा प्रयत्न करतोय, बढिया असं म्हणून स्वतःच स्वतःवर खुश होते इथे. आणि मग त्याच्यानंतर अर्णव इथे म्हणतो I mean की सगळे घरी असं म्हणत. आणि मग ईश्वरी म्हणते सर तुम्ही मी जे काही काल केलंय त्याबद्दल तर मला शाबासकी देणार आहात ना खरंच असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर इकडे अर्णव म्हणतो तू जरा गप्पा बसशील का, तुला साधी सिम्पल ऑर्डर फॉलो करता येत नाही का, नीट ऐकून घे आधी असं म्हणून ओरडतो. आणि मग अर्णव असं म्हटल्यानंतर हो सर बोला तुम्ही सुरू करा असं ईश्वरी म्हणते. आणि मग अर्णव म्हणतो कालचं प्रेझेंटेशन आणि सेलिब्रेशन प्रेझेंटेशन नंतर असा अर्णव अडखळत अडखळत बोलतोय बरं का. तो पुढे म्हणतो की सेलिब्रेशन आणि कालचं प्रेझेंटेशन हे दोन्ही विसरायचं, तू काही वेगळं केलेलं नाही आहेस, काही काम म्हणून पुढे म्हणतो. आणि प्रत्येकाने आपलं काम नीट करावं ही त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते. आणि आता ईश्वरी बघा कशी बघते अर्णवकडे, अर्णव वेगळंच बोलून जातो आणि मग ईश्वरीचं तोंड इथे पडतं, साधं thank you पडत नाही म्हणून. आणि मग त्याच्यानंतर एवढंच बोलायचं होतं असं अर्णव म्हणतो आणि मग निघत असं सांगतो. आणि मग ईश्वरीसुद्धा त्याच्याकडे बघते आणि जाते तिथून निघून. अर्णव तिला खूप असं म्हणतो आणि ईश्वरीचं तोंड बघून ना खरंच हसायला येतंय. ईश्वरी निघून गेल्यानंतर अर्णव स्वतःवरच अशी चिडचिड करतो, गुड जॉब वेल डन, हे आम्ही सिंदोरला बोलावं लागेल असा कधी विचारच केला नव्हता असं. आणि स्वतः पुढे म्हणतो बरं का अर्णव इथे, आणि म्हणतो बरं झालं नाही बोललो ते असं म्हणतो आणि सगळी चिडचिड करतो. परत ते आपलं मॅगझिन चाळत बसतो. तर आता ईश्वरी तिकडे कॅन्टीनमध्ये गेले आणि मंजूताई लवकर कॉफी द्या. मग मंजूताईसुद्धा कॉफी घेऊन येतात आणि मग ईश्वरी म्हणते तुमच्या हातची कॉफी सकाळी सकाळी प्यायली ना की एकदम बढिया असं म्हणते, thank you असं म्हणते. आणि मग कॉफी पित असतानाच तेवढ्या तिथे ना तिचा मोबाईलवर मेसेज ब्लिंक होतो आणि मग ती मेसेज बघते तर तिची सॅलरी इथे क्रेडिट झालेली आहे, जमा झालेली आहे सॅलरी. त्यामुळे म्हणते अरे वा माझा पहिला पगार आला, पण माझी पहिली कमाई म्हणून किती खुश होते ती. गणू बाप्पा गणू बाप्पा thank you thank you thank you असं म्हणते, thank you so much असं म्हणते बरं काही ते. आणि मग तेवढ्यात ना तिच्या लक्षात काय एक गोष्ट येते बघा, सॅलरीमध्ये ना तिची अमाऊंट कमी आहे इथे. आणि ती म्हणते असं कसं पैसे कमी कसे काय आले असा ती विचार करते. आणि हा तर 20% पगार कमी करून आलाय, ठरलेल्या पगारापेक्षा पैसे कमी कसे काय आले असा विचार तिच्या मनामध्ये चाललाय बरं का. आणि तिकडे ती लावण्याची PA सुद्धा कॉफीची ऑर्डर द्यायला आली आहे. आणि मग इकडे ईश्वरी म्हणते कळलं, त्या भडकूचंदचा इगो हर्ट झाला असेल ना, मी ऑफिसमध्ये 15 दिवस टिकून दाखवलं म्हणून त्याचा इगो हर्ट झाला असेल, म्हणून माझा पगार कट केला असेल त्याने असं ती म्हणते, म्हणून तो असा बदला घेतोय माझा असं म्हणते. आणि तोपर्यंत तिकडे एक बाकीची दुसरी कलिग म्हणते माझी पहिली सॅलरी आली आणि माझा 20% पगार का कापलाय. आणि आता लावण्यासुद्धा आली तिकडे कॉफी मग रेडी होते म्हणून सांगते. आणि ईश्वरी ना त्या मुलीकडे बघते जिनं 20% पगार कमी झाला असं म्हटलंय.
आणि मग ईश्वरी ना अशी चिडून एकदम उठते आणि म्हणते, हे भगवान, म्हणजे हा माणूस सगळ्यांचेच पैसे कट करतो असं म्हणते ती. आणि बघा आता नवीन नाटक काय चालू होणार आहे प्रेक्षकांनो, कारण लावण्या या तेला आगीत ना तेल ओतायचं काम करते. ईश्वरी म्हणते, हे लोक इतकी वर्ष इथे काम करतायत पण दर महिन्याला सगळ्यांचे 20% पगार कापला जातो. हा प्रश्न आता ईश्वरीला पडलेला आहे आणि हे असं का असं वाटतंय तिला. ईश्वरी म्हणते, नाही नाही, मी हे सहन करणार नाही, मला माझा पूर्ण पगार मिळालाच पाहिजे असं म्हणत ईश्वरी उठून आता बोलायला जात असते. तोपर्यंत लावण्या बघा आपलं डोकं खाजवते तिकडे. ईश्वरी म्हणते, मी एवढ्या मेहनतीने महिनाभर त्या माणसाचा त्रास सहन करून इथे काम करते, मी हे पैसे असेच सोडणार नाही म्हणजे नाही, असं आता तिनं म्हटलेलं आहे. बघूया ईश्वरी आता काय करणार आहे ते आपले पगाराचे पैसे मिळवण्यासाठी किंवा काय काय बोलणार आहे अर्णवला, कारण ती खूपच रागात इकडे निघून जात असते. तोपर्यंत ना लावण्या म्हणते की यार सगळ्यांच्याच पगारातून 20% पैसे कापतो असं म्हणून. आणि लावण्याचं हे बोलणं ऐकून ईश्वरी अजून शॉक मोडमध्ये जाते बरं का. लावण्या पुढे म्हणते, what a smart businessman, म्हणजे कसं आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न केलाय बघा हिने. आणि मग लावण्या ईश्वरी निघून गेल्यानंतर म्हणते, आता होणार मोठा धमाका असं म्हणते, बूम असं म्हणून स्वतःशीच बोलते. आणि कसा मग ती बूम आणि मग आपली कॉफी घेते आणि कॉफी पिते, एन्जॉय करते. बघूया आता धमाका लावण्याने म्हटलाय तसा होतोय, ईश्वरी काय काय बोलते, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का, कारण इंटरेस्टिंग असा भाग आहे हा प्रेक्षकांनो. अर्णव आणि आकाश दोघं जण जात असतात, तोपर्यंत ईश्वरी येते पाठीमागून आणि एक मिनिट सर असं म्हणते. मग अर्णव आणि आकाश ईश्वरीकडे बघायला लागतात. ईश्वरी ताड ताड करत पुढे येते आणि जोरजोरात बोलायला चालू करते. बघूया काय काय म्हणते ईश्वरी ते. मला बोलायचं आहे तुमच्याशी असं जवळ येऊन इथे ती म्हणते अर्णव आणि आकाशकडे. मग अर्णव म्हणतो, आता काय प्रॉब्लेम आहे तुझा? तर ईश्वरी म्हणते, खूप मोठा प्रॉब्लेम आहे, मला काही न सांगता माझ्या पगारातून 20% रक्कम 20% पगार कापून घेण्याचा अधिकार दिला कोणी तुम्हाला, असं एकदम चिडून विचारते ती अर्णवला. आणि आकाश पण आता शॉक होऊन हे सगळं ऐकतोय आणि हे काय नवीन असं म्हणून. आणि अर्णव डोळे असे बाजू वेगळे करतो आणि म्हणतो, हे बघ. मग लगेच ईश्वरी म्हणते, ऐकून घ्या, कंपनीचं आणि मालकाचं नाव मोठं लक्षण खोटं असं बोलायला चालू करते. अर्णव म्हणतो, व्हॉट? आता बाकीचा सगळा स्टाफ पण तिथे आलाय, त्यांना बघून ईश्वरी म्हणते, अर्णव राजेश शिर्के हे सगळे तुम्हाला घाबरत असतील पण मी तुम्हाला घाबरत नाही. आणि लावण्याची PA बघा कसं हसून बघते. ईश्वरी म्हणते, एवढं नाव आहे सात्विक फॅशनचं पण तुम्ही कामगारांचे पैसे कापता असं विचारते. आणि म्हणते, का तर तुमचा प्रॉफिट वाढावा म्हणून असं पुढे म्हणते ईश्वरी. आणि आकाश बोलायला जात असतो, ईश्वरी असं म्हणून हाक मारतो तर नीट असं म्हणून. आणि आता पुढे आपणच बोलायला चालू करते, मला माझा पूर्ण पगार मिळालाच पाहिजे असं म्हणून इथे म्हणते, तो माझा हक्क आहे असं सांगते ती. आणि पुढे म्हणते, माझाच काय, या कंपनीत काम करणाऱ्या सगळ्या एम्प्लॉईजचा तो हक्क आहे असं पुढे सगळ्यांना ओरडून ओरडून सांगते आणि सगळ्यांकडे स्टाफकडे बघते.
तरी लावण्याची PA हसते तिच्याकडे बघून, तिला लक्षच येत नाहीये. ईश्वरी पुढे म्हणते, हे सगळेजण तुमच्याकडे इतके वर्ष काम करतायत, तुम्ही त्यांच्या पगारातून 20% पगार कापून घेता, तेही दर महिन्याला, असं विचारते आता ईश्वरी अर्णवला. आणि म्हणते, हे तुम्ही करता ते इन्सानियतच्या नात्याने नव्हे तर कानूनाच्या नात्याने सुद्धा चुकीचं आहे, असं आता ठामपणे सांगते बरं काही त्या अर्णवला बोटबीट दाखवून. पुढे बोलायला प्रयत्न करत असतो, हे बघ ईश्वरी, तुला जे काही वाटतंय तसं काही नाही असं म्हणून. तर ईश्वरी म्हणते तसंच आहे असं म्हणून ओरडून सांगते आणि म्हणते फ्रॉड आहात तुम्ही, असं आरोप करते ती आता अर्णववर. आणि अर्णव आता रागाने बघतोय ईश्वरीकडे आणि आकाशला सुद्धा राग येतोय, कारण ती कुणाचंच काही ऐकून न घेता इथे बोलायला लागते. आणि अर्णवला फ्रॉड आहे म्हटल्यानंतर बाकीचा स्टाफ इथे असं वेगळ्यानं बघत असतो धक्का घेऊन, तर इथे ही कशी हसते बघा. आणि मग ईश्वरी म्हणते, कायदा मान्य ठरलेल्या रकमेपेक्षा 20% पगार कमी देऊन तुम्ही कामगारांची फसवणूक करताय असा ती आरोप करते परत एकदा. आणि अगं ईश्वरी म्हणून बाकीचे सगळे बोलायला लागत असतात स्टाफ मेंबर, तर ईश्वरी त्यांना सुद्धा म्हणते तुम्ही गप्पा बसताय ना म्हणून हे सगळं घडतंय, तुम्ही असेच सगळे घाबरत राहिलात तर असाच सगळा अन्याय होत राहील, पण मी हा अन्याय सहन करणार नाही असं म्हणून सांगते इकडे. आणि अर्णवला म्हणते, बोला ना आता का गप्प बसलाय, काय सुचत नाहीये तुम्हाला, द्या ना प्रश्नाचं उत्तर, असं म्हणजे ओरडूनच विचारते, द्या उत्तर असं म्हणून. आणि तोपर्यंत आता प्रेक्षकांनो तिथे कोण आलंय बघा. तर आता अंजली येते आणि ईश्वरीच्या हाताला धरते आणि ईश्वरी आता अंजली दोघी जणी बोलतायत. अंजली पुढे ईश्वरीला विचारते की मी देते तुला या प्रश्नाचं उत्तर असं सांगते. तर अंजली आता त्या प्रश्नाचं उत्तर देताना म्हणते, अर्धवट माहिती आरोप करू नये ईश्वरी, तुला कळतंय का तू काय आणि कुणाबद्दल बोलतेस ते असं म्हणून. आणि ईश्वरी अर्णवकडे बघते तर अर्णव गप्पच उभा आहे तिथे. आणि आता अंजली पुढे सगळं सत्य सांगते आणि म्हणते, तू असे आरोप कसे काय करू शकतेस जराही विचार न करता. मग अंजली ताई माफ करा असं म्हणून ईश्वरी म्हणते आणि म्हणते, पण तुमच्या लाडक्या भावाने कामगारांचे कसे पैसे खाल्लेत हे जर तुम्हाला माहिती असते ना तर तुम्ही हा प्रश्न मला विचारलाच नसता असं आणि वरतोंड करून म्हणते. The great ASR कामगारांच्या पगारातून 20% पगार मागतायत तेही दर महिन्याला. तर अंजली म्हणते अत्यंत चुकीचा आरोप आहे हा. अंजली म्हणते आमच्या कंपनीत कुठल्याही एम्प्लॉईजवर अन्याय होत नाही, कुठलीही शहानिशा न करता इतका मोठा आरोप तू कसं काय करू शकतेस तू माझ्या भावावर, असं आता अंजली परत एकदा विचारते. आणि अर्णव दोघींकडे बघतोय. बघूया आता पुढे काय सांगते अंजली. 20% कमी करून 40% इन्शुरन्स भरला जातो कामगारांचा, हे माहिती आहे का तुला, असं अंजली विचारते. आता त्यातला 20% स्वतः अर्णव आपल्या प्रॉफिटमध्ये देतो, प्रॉफिटमधला देतो असं अंजली पुढे माहिती सांगते. आणि आता तोंड बंद व्हायची वेळ ईश्वरीची आहे बरं का प्रेक्षकांनो. अंजली विचारते बाकीच्यांना बरोबर बोलते की नाही मॅडम, तर बाकीचं स्टाफ मेंबर हो मॅडम असं म्हणून सांगतात. आणि आता ईश्वरीचं तोंड बघा कसं झालंय, तिला कळलंय आपण काय माती खाल्ली ती. अंजली म्हणते म्हणूनच पेमेंटच्या दिवशी मी इथे येते ऑफिसमध्ये इन्शुरन्सच्या फॉर्मॅलिटीसाठी, इन्शुरन्सच्या पेपरवर साईन करायला, असं पुढे अंजली माहिती देते. आणि म्हणते कळलं तुला का, आणखीन तुला काही इन्फॉर्मेशन देऊ असं आणि विचारते ईश्वरीला अंजली.
अंजली पुढे ईश्वरीला म्हणते, माफी माग त्याची आत्ताच्या आत्ता इथे सगळ्यांसमोर असं म्हणून आता सांगितलंय. ईश्वरीला आपली चूक काय आहे ती कळली आहे आणि त्यामुळे ती अर्णव सरांकडे बघते, आकाशसुद्धा बघतोय आणि अर्णव असा की नाही धम्मसारखा चेहरा असा करून, म्हणजे तो आधी रूढ आहे तसा तो रूढ असा चेहरा करून उभा राहिलाय. आणि ईश्वरी आता प्रेक्षकांनो आता माफी मागतेय, मागणार का, काय वाटतं तुम्हाला? तर हो, ती माफी मागते आणि म्हणते सर. आणि मग तोपर्यंत अर्णव म्हणते don't even a word, एक शब्दसुद्धा बोलू नकोस इथे अर्णव म्हणतो ईश्वरीला आणि म्हणते मी तुला अजिबात माफ करणार नाही असं सांगितलंय अर्णवने. आणि अंजली बघा कशी बघते ईश्वरीकडे. अर्णव पुढे म्हणतो की मी तुला माफ करणार नाही आहे आणि तो निघून जातो तिथून. तर लावण्याचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे बरं का प्रेक्षकांनो इथे. त्यामुळे इथे लावण्याची PA हसायला लागले तिच्याकडे बघून, आपल्या आपल्यात खुश होते आणि बाकीचे सगळे इथे ईश्वरीसाठी वाईट वाटून घेत आहेत, कारण तिनं आधी म्हणजे वाईट पण वाटते आणि त्यांना काही कळत पण नाही नेमकं काय रिॲक्ट करायचं ते. अर्णव निघून गेल्यानंतर अंजलीसुद्धा ईश्वरीकडे बघते आणि अंजलीसुद्धा निघून जाते आणि बाकीचे स्टाफ मेंबरसुद्धा हळूहळू तिथून निघून जातात आणि शेवटी एकटी राहते ती इकडे ईश्वरी. आणि तिला आता खूप पश्चाताप वाटतोय की आपण हे सगळं काय बोललो आणि तिच्या मनामध्ये विचार काय येत आहेत बघा इथे. ती अंजलीला सुद्धा सॉरी म्हणते पण अंजली तशीच निघून जाते. ईश्वरी म्हणते, गणू बाप्पा अरे केवढी मोठी चूक घडली आहे माझ्या हातून. अंजलीताई खरंच म्हणाल्या, कुठलीही शहानिशा न करता मी अर्णव सरांवरती खूप मोठे आरोप केलेत. आता सरांनी चिडून मला नोकरीवरून काढून टाकलं तर माझ्या आईबाबांचं लॉकेट मी परत कसं मिळवेन मी, असं आता ईश्वरीला टेन्शन आलेलं आहे. त्यामुळे ती डोक्याला इथे हात लावते. अर्णव आत निघून आला आहे. त्याच्यानंतर अंजली येते आणि म्हणते चिंटू काम डाऊन प्लीज असं म्हणून. तर अर्णव इथे पुढे बघतो, तोपर्यंत लावण्या पण येते आणि म्हणते ए यार हे मी काय ऐकते, तिची हिंमत कशी झाली तुझ्यावर एवढा मोठा आरोप करायची वगैरे असं सगळं बोलायला चालू करते लावण्या. आणि तेही सगळ्या स्टाफसमोर ती तुला असं बोलली असं इथे बोलते. अंजली तिला म्हणते लावण्या आता नको हा विषय प्लीज, तू इन्शुरन्सचे पेपर पाठवशील का पिऊनकडून, म्हणजे मी साईन करून देईन असं वगैरे म्हणते. तर लावण्या म्हणते ऑफकोर्स, पण ते मी मागवतेच, पण दिस is wrong असं ओरडून म्हणते. आणि मग म्हणते ए आर तुझ्या जस्ट टर्मिनेट हर असं म्हणून सांगते. ईश्वरीला टर्मिनेट कर असं लावण्या सांगते. आणि ते जर त्या तू मुलीला आज काही बोलला नाहीस ना तर सगळ्या स्टाफला चुकीचे सिग्नल्स जातील असं आणि सांगते लावण्या. त्यामुळे जो काही डिसिजन घ्यायचा आहे त्यामुळे तो तो आजच घ्या असं लावण्या पुढे म्हणते. आणि मग अर्णव चिडून तिला म्हणतो इनफ, तुझे सजेशन्स नको आहेत मला. तर लावण्या ए आर असं म्हणून शॉक होऊन बघते बरं का, लावण्याचा पोपट झाला. आणि ती म्हणते अरे I am just म्हणजे लॉयल्टी ऑफ कंपनीबद्दल मी सांगत होते असं म्हणून म्हणते पुढे फाईन म्हणते आणि मग ती तिकडनं निघून जाते. तर अंजली म्हणते मी एक बोलू का असं अर्णवला बोलायचा प्रयत्न करते आणि म्हणते ईश्वरी जे बोलली ते राग येण्यासारखंच होतं, मी सुद्धा चिडले, मी सुद्धा केवढं बोलले तिला वगैरे.
पण मी पण चिडले तिच्यावर, पण आता शांत झाल्यावर असं वाटतंय की ईश्वरीसारखी मुलगी हे असं नाही वागणार, तिची काहीतरी बाजू असेल, आपण तिला विचारून तर घेऊया. तर अर्णव म्हणतो ताई मला इंटरेस्ट नाही आहे काही आणि प्लीज मला थोडा वेळ एकटं राहू दे असं तो म्हणतो. आणि तोपर्यंत बघा प्रेक्षकांना अंजलीसुद्धा गप्पा बसते. आता तोपर्यंत ईश्वरी येते आणि म्हणते सर सर प्लीज माझं ऐकून घेता का, मी कान पकडून तुमची माफी मागते, मला माझी चूक खरंच कळली आहे सर, सर प्लीज मी आज कॅन्टीनमध्ये कॉफी पीत बसले होते तेव्हा मला मेसेज आला सॅलरी क्रेडिट झाल्याचा. आणि अर्णव तिचं बोलणं ऐकून न जाता निघून जातो तिकडनं. आणि ईश्वरी ओरडून सांगते sir sir sorry sir, sir sorry sir, please sorry असं म्हणून ते इकडे मागून ओरडते. तर अंजली आता ईश्वरीकडे बघते. ईश्वरी म्हणते अंजली ताई खरंच खरंच खूप सॉरी हो, मला ना माझी गलती कळते, माझी काय चूक झाली ते मला कळलंय. तर अंजली म्हणते एक एक मिनिट, हे बघ मला मान्य आहे ज्याने चूक केले त्याला बोलायची एक संधी दिली पाहिजे म्हणून, मला सांग इतका मोठा गैरसमज कसा झाला तुझा. मग ईश्वरी सगळं सांगते जे काही घडलं होतं ते. मी कॅन्टीनमध्ये बसले होते तेव्हा मला मेसेज आला होता सॅलरी क्रेडिट झाल्याचा आणि मी बघितलं तर मला कळलं की 20% सॅलरी कमी आली आहे ते. त्याचवेळी एका नवीन एम्प्लॉईचं बोलणं माझ्या कानावर पडलं, तिलासुद्धा 20% सॅलरी कमी आली होती. त्यानंतर लावण्या मॅम आणि पॅमचं बोलणं ऐकलं मी, त्यासुद्धा म्हणाल्या की सगळ्यांनाच पैसे कट होऊन मिळतात आणि म्हणून माझा गैरसमज झाला. मी ना त्याचवेळी ऑफिसमधल्या दुसऱ्या लोकांना विचारायला हवं होतं, म्हणजे तिथेच माझा गैरसमज दूर झाला असता वगैरे. आणि आपली काहीही चूक नसताना आपल्यावर असे कोणीतरी आरोप करतं किंवा चुकीचे आरोप झाले की किती वाईट वाटतं हे मला चांगलंच माहिती आहे. ताई मला या नोकरीची खरंच खूप गरज आहे हो, ही नोकरी जर मला सोडावी लागेल ना तर माझं लॉक असं म्हणते आणि गप्पा बसते. तर अंजली म्हणते अगं बोल काय म्हणत होतीस. तर आता ईश्वरी मनातल्या मनात म्हणते मी जर यांना लॉकेटबद्दल सांगितलं तर या दोघा भावा बहिणींमध्ये, अर्णव सरांमध्ये आणि ताईंमध्ये वाद होतील. आणि अंजली तिला बोल म्हणून सांगते. प्रेक्षकांनो ईश्वरी सांगेल का ताईला जे काही आहे ते? तर उद्याच्या भागामध्ये इकडे ना सॉरी असं टेडीबेअरवर लिहिलेलं इथे टेडीबेअर आणून ठेवते ईश्वरी. तर अर्णव तो टेडीबेअर घेऊन फेकून देतोय आणि तो सांगतो की हे असलं करायचं नाही म्हणून. आणि मग लावण्या स्वतःची तिथं हसत म्हणते just few hours in the office your baby असं म्हणते इकडे. आणि हे तुझं टर्मिनेशन लेटर असं म्हणून दाखवते ईश्वरीला. खरंच ईश्वरी टर्मिनेट होईल का, तुम्हाला काय वाटतं? का लावण्याचा हा नवीनच काहीतरी डाव असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघत राहा प्रेक्षकांनो तू ही रे माझा मितवा.